येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष, स्वराज पक्ष आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या तिन्ही पक्षांमिळून आणि इतरही काही घटक पक्ष आहेत, पण प्रमुख या तिन्ही पक्षांमिळून परिवर्तन महाशक्ती नावाची एक स्वतंत्र आघाडी तयार करण्यात आली येऊन त्यानुसार या इलेक्शनला आम्ही प्रहार पक्ष, स्वराज पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि इतर आम्ही या निवडणुकींना सामोरे जातोय. असं असताना येवला तालुक्यामध्ये परिवर्तन महाशक्ती या आघाडीने ना प्रहार असेल, स्वराज पक्ष असेल किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, या तिन्ही पक्षांपैकी कोणीही उमेदवार दिलेला नाही आहे. कुणाही उमेदवाराला AB form दिलेला नाही, म्हणजे अधिकृत उमेदवार आमचा कुणीही नाही आहे. परंतु या मतदारसंघामध्ये एक उमेदवार ज्यांचं नाव भागवतराव सोनवणे हे परिवर्तन महाशक्ती आघाडीचा नावाचा आणि वरिष्ठ नेत्यांच्या फोटोंचा गैरवापर करून सर्रास बॅनर असतील, सोशल मीडिया पोस्ट असतील किंवा सोशल मीडिया बॅनर असतील यांच्यावरती तो गैरवापर करून त्याचा वापर करतोय, गैरवापर करतोय. आणि जनतेने आम्हाला तुमच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला हे सूचित करायचं आहे का जनतेने आपल्या प्रश्नांची सोडवणूक करणाऱ्या योग्य त्या उमेदवाराला मतदान करावे. परिवर्तन महाआघाडीचा कुठलाही इथे उमेदवार नाही आहे आणि सर्वस्वी आपल्या सदुपयोग बुद्धीला अनुसरून जनतेने तालुक्यातील मतदारसंघातील उमेदवारांना मतदान करावे, एवढं मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो.
तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो की परिवर्तन महाशक्ती जी नामदार बच्चूभाऊ कडू, छत्रपती संभाजीराजे, राजू शेट्टी साहेब यांच्या तिघांची एकत्रितपणे जी परिवर्तन महाशक्तीची स्थापना करण्यात आलेली आहे, या परिवर्तन महाशक्तीने येवला तालुक्यामध्ये कुठल्याही उमेदवाराला AB form दिलेला नाही आहे किंवा पाठिंबा दिलेला नाही आहे, पण या मतदारसंघामध्ये त्याचा सर्रास गैरवापर केला जात आहे. तरी मी सर्व मतदार बंधू भगिनींना सांगू इच्छितो की येवला तालुक्यामध्ये परिवर्तन महाशक्तीचा कुठलाही उमेदवार नाही आहे आणि कोणाला पाठिंबाही नाही आहे. तरी सर्व मतदार बंधू भगिनींनी जो आपल्या शेतकरी हितासाठी जो काम करेल, शेतकऱ्यांचा प्रश्न मांडेल, त्याला आपल्या इच्छेनुसार मतदान करावे.
लासलगाव मतदारसंघामध्ये जी निवडणूक विधानसभेची घातलेली आहे, तर याच्यात आम्ही स्वाभिमानी पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि पार शेतकरी संघटना आणि स्वराज्य पक्ष यांनी कुठलाही इथे येवला तालुक्यामध्ये एकही उमेदवार दिलेला नाही. तर आमचा गैरवापर होत असताना इथे भागवत सोनवणे यांनी या संघटनेला बदनाम करण्याचं काम चालू केलेलं आहे. या संघटनेत कुठलाही शेतकरी संघटनेचा कुठला पाठिंबा नसताना याने आमचा गैरवापर करीत आहे.